मित्र हो, येणाऱ्या अक्षय तृतीयेला महाराष्ट्रात राजकीय भूकंप घडणार आहे. आता तुम्ही म्हणालात की हे काय सांगताय, तर होय, महाराष्ट्रातले चार मोठे नेते हे आपली वेगळी वाट चोखाळणार आहे आणि यातल्याच एका नेत्यावर जोरदार आरोप एका पोलीस अधिकाऱ्याने केलेले आहेत. त्या पोलीस अधिकाऱ्याचं, वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे ranjeet kasle. मराठवाड्यात बीडमध्ये कारवाई, वादग्रस्त तपास, वादग्रस्त व्यवहार, वाईट संगत याच्यामध्ये गेली 20 वर्ष आपली कारकीर्द चालू ठेवणाऱ्या ranjeet kasle यांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावर सुपारी देण्याचा आरोप केलेला आहे आणि त्यामुळे ranjeet kasle हा खरंच धुतल्या तांदळाचा बासमती आहे का? धनंजय मुंडे यांचा आता तरणोपाय झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना अक्षय तृतीयेच्या दिवशी एखादा वेगळा निर्णय घ्यावा लागणार आहे का? आणि या संतोष देशमुख प्रकरणातून कसं होत्याचं नवत होतंय आणि बीडमध्ये दुसरा सचिन वाझे तयार झालाय का, हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, 11 तारखेला आपण एक व्हिडिओ केला होता आणि मी आपल्याला असं म्हटलं होतं त्या व्हिडिओमध्ये की भाजपने कोकण किनारपट्टीवर एक तगडा नेता शोधण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या संपूर्ण किनारपट्टीवर नारायण राणे हे एक तगडे उमेदवार आहेत, तगडे नेते आहेत, पण नारायण राणे यांच्या काही मर्यादा आहेत असंही मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं. या मर्यादा झुगारून टाकणारा एक नवा नेता हा भाजपला शोधायचा आहे आणि त्यामुळे भाजपचे जे मिस्टर ऑपरेशन आहेत रवींद्र चव्हाण, ते आता कामाला लागलेले आहेत. त्यांनी एका पाठोपाठ एक गोष्टी करायला सुरुवात केलेली आहेत. कुठे पंडित पाटलांना उचल, कुठे आणखी कोणाला उचल, या सगळ्या गोष्टी रवींद्र चव्हाण आपल्या पातळीवर करतायत. पण जेव्हा बिग फिश उचलायचे असतात त्यावेळेला बिग चाणक्य लागतो आणि त्यामुळेच अमित शहा यांचा तो मुंबईतला आणि कोकणातला दौरा होता, विशेषतः रायगडचा दौरा होता. आता अमित शहा यांच्या या भेटीच्या दरम्यान त्यांनी ज्या रायगडमधल्या सुतारवाडीमध्ये जाऊन दुपारचं भोजन केलं, त्या भोजनाचे यजमान सुनील तटकरे हे वेगळा राजकीय निर्णय घेतील हे मी आपल्याला सांगतो. हे मी त्या दिवशी सांगितलं होतं, आज पुन्हा त्याला मी अधोरेखित करतोय. आणि त्या बरोबरीने आणखी एका नेत्याचं नाव चर्चेत आहे आणि तो नेता आहे धनंजय मुंडे. आता याच धनंजय मुंडे यांच्यावर एक जोरदार आरोप केलाय तो बीडच्या पोलिसांमध्ये किंवा बीडच्या पोलीस सेवेमध्ये सायबर विभागामध्ये काम करणाऱ्या ranjeet kasle यांनी. गेली 20 वर्षे ranjeet kasle हे पोलीस सेवेमध्ये आहेत. अत्यंत वादग्रस्त, भ्रष्ट आणि आक्षेपार्ह कारकीर्द असलेला हा अधिकारी सध्या निलंबित आहे. आणि त्यामुळे आता खरंच देवेंद्र फडणवीस यांची गृहमंत्री म्हणून आणि त्यांचं गृह मंत्रालय किंवा पोलीस व्यवस्था आणि फडणवीसांचं सरकार या सगळ्यावरच भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारं विधान या ranjeet kasle यांनी केलेलं आहे. ranjeet kasle काय म्हणतायत ते आधी आपण बघणारच आहोत, पण ranjeet कासलेंचं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडे यांनीच वाल्मिक कराड याची सुपारी दिली होती किंवा त्यांच्याकडून अशी ऑफर आली होती वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची. मित्र हो, वाल्मिक कराडचा खरंच एन्काउंटर होणार होता की नाही याच्यासाठी आत्ता एक वेगळी चौकशी लावावी लागेल किंवा लागेल, हा भाग आपण अलहिदा ठेवूया. पण याच रणजित कासलेला आत्ताच ही उपरती का सुचली आहे इतक्या दिवसानंतर? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ranjeet kasle असं म्हणतोय की मी 2 सिम कार्ड वापरणार, 2 कार वापरणार, 2 राज्यांमध्ये जाणार, महाराष्ट्र पोलिसांना मला पकडायचं असेल तर पकडू द्या. मला असं वाटतं की ranjeet kasle यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालेला आहे. बघा त्याने काय विधान केले ते आधी तुम्ही ranjeet kasle काय म्हणतात हे आधी आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया, मग मी त्याचं तुम्हाला नेमकं काय म्हणणं आहे आणि काय ranjeet kasle आहे हे समजावून सांगणार आहे. बघूया आपण ranjeet kasle काय म्हणतात.
एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झाला आहे ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओनंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही 4 नाही 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो. इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं.
आता आपण पाहिलं मित्रांनो, मी आपल्याला एक गोष्ट सांगतो. हा जो ranjit kasle नावाचा अधिकारी आहे ना, याच्या किमान किमान 100 पट हुशार सचिन वाझे होता. सचिन वाझेला मी व्यक्तिगतरित्या ओळखत होतो. ठाण्यातल्या त्याच्या निवासस्थानापासून ते ठाण्यातल्या त्याच्या मित्रमंडळीपर्यंत आणि मुलुंडच्या चेकनाक्यावरच्या सचिन वाझेच्या ठेकवरून ते सचिन वाझे थेट शिवाजी पार्कच्या दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना प्रमुखांच्या उपस्थितीत शिवसेनेत दाखल झाले. इथपर्यंतचा त्यांचा प्रवास, त्यांची गुन्हेगारी विश्वामधलं त्यांचं काम, त्यांची पोलीस सेवेमधली एकूणच सगळ्या गोष्टी मला नीट माहिती आहेत आणि पत्रकार म्हणूनही माहिती आहेत आणि व्यक्तिगत पातळीवरही माहिती आहेत. त्यांचे कोणाशी असलेले स्नेहसंबंध, त्यांच्या असलेली मैत्री, अवतरण चिन्हातली मैत्री, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. आणि त्यामुळे सचिन वाझे हे सदग्रस्त स्वतः डिजिटली खूपच स्मार्ट होते. पण मित्र हो, ज्या दिवशी सचिन वाझे हे अँटालियाजवळ पकडले गेले स्फोटकं ठेवताना, त्यावेळेला त्यांना धोका दिला तो त्यांच्या फोनने. कारण तो फोन त्यांनी, त्यांच्याकडे अनेक फोन होते, त्यातले काही फोन त्यांनी ऑफिसमध्ये ठेवले होते, काही सोबत ठेवले होते. त्यातल्या चार्जिंगला लावलेल्या फोनने सचिन वाझे यांचा घात केला अशी माझी माहिती आहे. आता इतका सतत अलर्ट असलेला, सतत अत्यंत रित्या सावध असलेला आणि तरीही तांत्रिकदृष्ट्या किंवा डिजिटली दृष्ट्या स्वतःला अपडेट ठेवणारा सचिन वाझे हा जर पोलिसांच्या हाती लागू शकतो, तर ranjit kasle याने पोलिसांना दिलेलं आव्हान किंवा गृहमंत्री म्हणून आणि सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आव्हान हे अधिक भयंकर आहे. आता सरकारला 100 दिवसांचा एक कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. बघा, एकनाथ शिंदे हे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला चालणारं सरकार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर चालणारं सरकार याच्यामध्ये खूप मोठा तफावत आपल्याला दिसून येईल. कामकाजामध्ये, अधिकाऱ्यांच्या मानसिकतेमध्ये, एकूणच कार्यशैलीमध्ये. याचं कारण काय, तर याचं कारण भावना वेगळ्या असतात आणि वस्तुनिष्ठता वेगळी असते. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीमध्ये ती आपल्याला दिसते. पण त्याच वस्तुनिष्ठ पद्धतीने काम करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना एक साधा पोलीस निरीक्षक आव्हान देतोय की सरकारने काय करायचं ते करावं, मला पकडून दाखवावं, पोलिसांनी मला पकडून दाखवावं. यातच देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं मिशन किती भुसभुशीत आहे आणि गृहमंत्री म्हणून त्यांना कुणीच घाबरत नाही अशा पद्धतीची एक परिस्थिती आपल्याला समोर येते. मित्रांनो, मी इथे जाता जाता आपल्याला एक गोष्ट सांगणार आहे की देवेंद्र फडणवीस यांना व्यक्तिगतरित्या बॉलिवूडमधल्या एका अभिनेत्याने काहीसं दुखावलं होतं आणि त्याचाच एक प्रकल्प मुंबई जवळच्या एका ठिकाणी सुरू होता, ठाणे जिल्ह्याच्या जवळच. या अभिनेत्याला एका वादग्रस्त मराठा सनदी अधिकाऱ्याने मदत केली आणि त्यानंतर हा अधिकारी ज्या उपक्रमात काम करत होता त्या सगळ्या भ्रष्टाचाराचे पुरावे समोर आल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये या अधिकाऱ्याला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. हा अधिकारी प्रचंड ताकदवान होता, म्हणजे ranjit kasle हा काहीच नाहीये, पण ज्या अधिकाऱ्यावर कारवाई केलेली आहे फडणवीसांनी तो अधिकारी अत्यंत ताकदवान आणि पोचलेला होता, पण त्यालाही त्याच्या विभागातून बाहेर काढण्याचं धाडस हे देवेंद्र फडणवीसांनी दाखवलं. अत्यंत डेरर असा हा मुख्यमंत्री, अकॅडमिकली फोकस असलेला हा मुख्यमंत्री आता मात्र 100 दिवसांचं मिशन घेऊन आपल्या सरकारला घेऊन पुढे चाललेला आहे. त्यावेळेला एक पोलीस निरीक्षक त्याला आव्हान देतोय, त्यांच्या सरकारला आव्हान देतोय, पोलीस खात्याला आव्हान देतोय की मी सिम कार्ड बदलतोय, गाड्या बदलतोय, मला काय करायचं ते करा असं सांगतोय. पण याच अधिकाऱ्याच्या खात्यावर विधानसभेच्या काळामध्ये आलेल्या एका कन्स्ट्रक्शन कंपनीतले 10 लाख रुपये कोणी टाकले होते याचाही तपास व्हायला हवा. रणजित कासलेला अटक करून त्याच्याकडे जी जी माहिती आहे ती खरंच महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाची आहे का? कारण ज्या अक्षय तृतीयेला ज्या नेत्यांनी आपला उंबरठा ओलांडून भाजपमध्ये प्रवेश करायचं ठरवलेलं आहे त्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव आहे. जर धनंजय मुंडे हे भाजपमध्ये येणार असतील आणि त्यांच्यावर अशा पद्धतीचे गंभीर आरोप असतील तर अजितदादा पवार की जे स्वतः असं म्हणत होते की ज्यांच्याबद्दलची प्रतिमा काय होती हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यांना घेतल्यानंतर जे भाजपचं झालं तेच कदाचित धनंजय मुंडे यांना अक्षय तृतीयेला आपल्याकडे घेतल्यानंतर या सरकारचं होऊ शकतं. राज्याच्या सत्तेवर तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सरकारचा मिशन 100 असा 100 दिवसांचा कार्यक्रम हाती घेतला होता. आपले दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासहित सगळ्या अधिकाऱ्यांना ॲक्टिव्हेट करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या या मिशन 100च्याच अगदी पूर्वसंध्येला एका पोलीस निरीक्षकानेच थेट आव्हान दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की एक पोलीस निरीक्षक राज्याच्या मुख्यमंत्र्याला काय आव्हान देऊ शकतो, पण त्याने दिलंय हे वास्तव आहे. समाज माध्यमांवर ranjit kasle याचा व्हिडिओ जोरदार चालतोय. आता अशाच काही रणजित कासलेंना ज्या वाटेनं सचिन वाझे गेलेला आहे त्याच वाटेनं घेऊन जाण्याचं धाडस देवेंद्र फडणवीस यांच्या गृहमंत्रालयामध्ये आहे का? की देवेंद्र फडणवीस हे सगळं आरोपांचं मोहोळ ज्या नेत्याच्या नावाने उठलेलं आहे त्या नेत्याला आपल्या पक्षामध्ये घेऊन प्रयागराजच्या कुंडामध्ये डुबकी मारायला घेऊन जाणार आहेत? या प्रश्नाचं उत्तर मिशन 100च्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागेल. जर वाल्मिक कराडचा एन्काउंटर ठरला होता तर मग तो का झाला नाही, आणि जर तो झाला नाही तर तो खरंच ठरला होता का? या प्रश्नांची उत्तरं ही देवेंद्र फडणवीस यांना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देणं उत्तरदायी होईल, असंच या सगळ्या आरोपांच्या राळीमध्ये आपल्याला म्हणता येणार आहे. याचं कारण काय? तर याचं कारण हे, देवेंद्र फडणवीस हे स्वतः एक स्वच्छ चारित्र्याचे नेते आहेत. राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व त्यांना खुणावतं आहे आणि अशा वेळेला त्याच देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षात आणि सरकारमध्ये जर धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्याचा अक्षय तृतीयेच्या दिवशी जर पुनर्प्रवेश होणार असेल तर भाजप, फडणवीस आणि महाराष्ट्रातली जनता या सगळ्यांनाच याबाबत गांभीर्यानं विचार करावा लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, वाल्मिक कराड याचा एन्काउंटर होता होता राहिलाय का? ranjit kasle या भ्रष्ट आणि वादग्रस्त अधिकाऱ्याचं डोकं फिरल्यामुळे तो अशा पद्धतीचं विधान करतोय का? आता आपण रस्त्यावर आलेलो आहोत म्हणून मुंडे किंवा फडणवीस या दोघांनाही रस्त्यावर आणण्यासाठी रणजित कासलेंनी कंबर कसली आहे का? आपल्याला जे काही वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे मुद्दे आणि महत्त्वाच्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण Time Maharashtraला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.